नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, आपली आज चालू आहे हरभऱ्याला पहिली फवारणी चालू आहे. तर चला मग ना वेळ घालताना टाइमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया, मुद्द्याकडे वळूया. चला मग मित्रांनो, पहिलीच फवारणी चालू आहे आपली, पहिली फवारणी चालू आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता. कोणतं आहे औषध आहे?
रोको.
रोको आहे का? हे कायसाठी काम करतं?
बुरशीनाशक आहे.
रोको बुरशीसाठी नाशिक काम करतं ते. आणि हे यमोन आहे.
एम1.
रोको. आणि हे
हे ह्युमिक.
ह्युमिक जल. पहिलीच फवारणी आपली आहे नाही
हो.
मित्रांनो. हे यमोन आळीसाठी काम करत आहे, आळीसाठी मित्रांनो. हे आपल्या याच्यासाठी म्हणजे वाढीसाठी याच्यासाठी काम करतं मित्रांनो हे. आणि हे आपली मुळ्या आणि डिऱ्यासाठी म्हणजे याच्यासाठी काम करतं हे. आणि मित्रांनो, हे अशा ही बी त्याच्यासाठीच काम करतं म्हणजे वाढीसाठी याच्यासाठी. आणि जास्ती धुई प्रमाण काही वाढ म्हणजे मरायसाठी काही झाडं गिडं मरायसाठी त्यासाठी हे आपलं काम करतं मित्रांनो. या अशा प्रकारची आपली इथं चालू फवारणी जॉकी 92 18. हे असं आपला हरभरा आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. इकडे आपली फवारणी चालू आहे, इकडे फवारणी चालू आहे आपली आलेली आहे मित्रांनो. बघा, इकडे अशी फवारणी चालू आहे आपली मित्रांनो. हे आपले क्वालिटी बघा, आपली याची क्वालिटी मित्रांनो बघून घेऊ शकता तुम्ही, क्वालिटी कशी आहे कशी नाही मित्रांनो. बघा, आपला हरभरा शिपणं चालू आहे, हरभरा शिपणं चालू आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. ह्या अशा प्रकारचा आपला हरभरा शिपणं चालू आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आमची हरभऱ्याची क्वालिटी कशी आणि फवारणी कशी चालू आहे कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान.